आज या देशामध्ये करोडो रुपयाचा हिरा विकत घेणाऱ्या अरबपतीला 1.5% जीएसटी लावला जातो. करोडो रुपयाचं विमान किंवा हेलिकॉप्टर घेणाऱ्या करोडो रुपयाचं अब्जोपती माणसाला 5% जीएसटी लावतो आणि उत्पन्न तोट्यात गेलं म्हणून कुठंतरी एखाद्या झाडाला फाशी घेणाऱ्या शेतकऱ्याला 12%, 18% आणि ट्रॅक्टरला 28% जीएसटी घेतला जातो. आज दादा, खरे काय रमेश दादा? 28% ट्रॅक्टरला जीएसटी घेतला जातो. अरे, किती रक्त पिणार आहे तुम्ही शेतकऱ्यात? अरे, इंग्रज परके असून त्यांनी एवढी कधी सक्तीची होती. 10-12 वर्षातून कधी एका काही कांद्याला 30-32 रुपये भाव झाला की मीडियावाली सत्ताधारी अख्ख्या देशात डंका वाजवत फिरतात. कांदे सर्वसामान्य रडलो, कांद्याने सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. सर्वसामान्य रडतो. 10-12 वर्षाच्या अलीकडच्या काळामध्ये 100 पटीने, 1000 पटीने जीवन आवश्यक वस्तूचे भाव वाढले. तेव्हा मीडियावाला सत्ताधारी कधी ओरडताना दिसला का तुम्हाला? प्रामाणिकपणे सांगा. अरे, डीएपी खताची गोणी 2012 साली 385 रुपयाला मिळायची, आज ती 1500-1600 रुपयापर्यंत गेली. आणि आमच्याच कांद्याला आणि आमच्या टोमॅटोला थोडा भाव वाढला की यांच्या लगेच पोटात गोळे उठतात, यांच्या लगेच पोटात गोळे उठतात, लगेच परदेशीतून आयात केली. आता अफगाणिस्तानवरून कांदा आयात केला, इजिप्त तुर्कीवरून यांनी कांदा आयात केला. शेतकऱ्याकडे कांदा मार्केटला नव्हता म्हणून आज 40-45 रुपये भाव आहे. पण इलेक्शन संपलं ना, इलेक्शनच्या तोंडावर यांनी भाव ठेवले असतील, पण इलेक्शन संपल्यावर जर त्यांनी 10 रुपये कांदा नाही आणला तर आपण मिशी काढून देऊ तुम्हाला. एवढी भयंकर परिस्थिती ह्या सरकारने केली. मला एक सांगा, तुम्ही म्हणता कांदा 30-32 रुपये भाव झाला की लगेच सर्वसामान्य वसूल होतो. मग पेट्रोलच्या एका लिटर मागे तुम्ही 60-70 रुपये टॅक्स वसूल करता, तेव्हा का तुम्ही सर्वसामान्याचा विचार केला? अरे, 400 रुपयाची गॅस सिलेंडरची टाकी तुम्ही 1200 रुपयापर्यंत नेली, तेव्हा का तुम्ही सर्वसामान्याचा विचार केला? केला काय नाही विचार सर्वसामान्यांचा? अरे, आमच्याकडून घेतलेल्या 30-40 रुपये किलो घेतलेल्या मूग, हरभरा, तुरी, उडीद त्याचे तुम्ही प्रोसेस करता, त्याला पॅकिंग करणं 200-250 रुपये किलो ते विकता, तेव्हा तुम्हाला सर्वसामान्यांचा विचार कधी तुम्ही केला नाही. आणि आमचाच कांदा थोडा वाढला की लगेच सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यात पाणी येतं. अरे, काय खोतानगिरी लावली तुम्ही? लगेच आमच्या कांद्याला 10 लाख रुपये भाव, लगेच आमच्या सर्जिकल स्ट्राईक. आतापर्यंत मी शत्रूवर सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे, पण आज आम्हीच निवडून दिले लोक आमच्यावर सर्जिकल स्ट्राईक करतात. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. रात्रीच्या 12-1 वाजता कांदा निर्यात बंदी लागू केली जाते. जगाच्या पाठीवर असा एकमेव देश आहे की त्या देशामध्ये अनऑफिशियल टायमाला शेतकऱ्याचे मुर्दे पाडण्याचे निर्णय घेतले जातात. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. पाठीमागच्या 7-8 महिन्यापूर्वी दिल्लीला एक हल्ला झाला शेतकऱ्यावरती.
शेतकरी चिरडून मारले का भारतीय जनता पार्टीच्या पुढाऱ्याच्या पोराने. त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही शेतकऱ्याला मारलं, असा काय गुन्हा केला होता त्यांनी? त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की ते खलिस्तानी होते. शेतकऱ्याला ते खलिस्तानी म्हटले. किती भयंकर परिस्थिती. आणि त्यांनी विचारलं की दर दिवशी 10-12 शेतकरी आपल्या देशामध्ये आत्महत्या करतात, तुम्हाला काहीच वाटत नाही का? ते म्हटले, तो मंत्री म्हटला पुढचा की शेतकरी आत्महत्या करतो कारण तो पळपुटा आहे, भित्रा आहे, खरं तर तोच गुन्हेगार आहे, त्याच्यावर गुन्हे नोंदवले पाहिजे. अहो शेतकरी गुन्हेगार आहे असं तुम्ही म्हणता, कुणाला वाटतं का मराव? अरे मरणा एवढी या जगात कुठलीच भीती नसेल तेवढा निर्भय होतो कसा, याचं भान इथल्या राज्यकर्त्यांना हे सर्वात मोठं दुर्दैव. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने कांद्याला 30-32 रुपये भाव झाला, 2023 ची घटना आहे, म्हणून 60-70 मजूर लावून कांदा काढला. एका मजुराला त्याने 500 रुपये हाजरी दिली. 4 दिवस कांदा कापलेला, काढलेला आणि भरलेला गेला. त्या मजुराची मजुरी जवळजवळ 1.25 लाख रुपये झाली. कारण त्याला माहिती होतं कांदा कोणत्या क्षणी गडगडेल, कोणत्या क्षणी आपली वाट लागेल, त्याचा काहीच भरोसा नाही. म्हणून त्याने एका दिवशी 10-12 गाड्या पिकअप भरल्या आणि नीट बार्शीच्या मार्केटला नेल्या. आणि दुर्दैव किती म्हणावं लागेल ते शेतकऱ्याचं, त्या दिवशी मध्यरात्री कांद्याला निर्यात बंदी लागू झाली. दुसऱ्या 10 रुपये, त्याच्यातही 2 नंबर 3 नंबरला आणखी कमी, म्हणजे 4 आणि 5 रुपयाने पण त्याला कोणी विचारेना. म्हणजे सरासरी भाव पडला त्याला 6 ते 7 रुपये. ते एकूण कांद्याची पट्टी किती आली? 1,40,000. 12 गाडीची पट्टी 1,40,000 रुपये. घरी गेला तरी हिशोब केला, त्या खतापासून, बियाणापासून, औषधापासून, त्या कांदा लागवडीपासून, कापणी, काढणी, छाटणी, कोळपणी, नांगरणी, फवारणी या साऱ्या गोष्टीचा खर्च 3,70,000 रुपये हजार, 3,70,000 आला. आणि कांद्याची पट्टी किती आली? 1,40,000 रुपये. म्हणजे 2,30,000 त्याच्याच बोकांडी पडले. त्या शेतकऱ्याला दिवसा चांगला दिसायला लागले. अरे एवढं पैसे आणायचं कुठून, कर्ज फेडायचं कसं? त्याच्यात पाठीमागचं उत्पन्न तोट्यात गेलं म्हणजे ते आणखी कर्ज बोकांडी होतं. म्हणजे त्या शेतकऱ्याला कळालं आता हे कर्ज फेडायचं कसं आणि कांदा मार्केटला नेला नाही नेला कळतोय का नाही तोपर्यंत लोक मुंगळ लागल्यासारखे त्याच्या मागे लागले. त्या खताच्या उदारीवाला, औषधाच्या उदारीवाला, बियाणाच्या उदारीवाला, सारी लोक त्याच्याकडे यायला लागली. एवढी एवढी.